हॅलो गाईज, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Sanvi Khutle mini vlogमध्ये. तर मी रेडी वगैरे झालो आणि आम्ही निघालो आता चिंचवणला जायला महालक्ष्मी आईच्या दर्शनाला. तर तुम्ही बघू शकता बाबू, मामा आणि इकडे आई, दिदी बसले आणि ताईसा गेली दुसऱ्या रिक्षात. आणि आम्ही आता स्टॉपवर पोचलो. इथे आता मंदिराजवळ आम्ही पोचलो आणि गाडी पार्किंगसाठी बघू आता जागा. तर इथे खूप गर्दी दिसते समोर, तर खूप गाड्या आहेत. आणि आता आम्ही पोचलो मंदिराजवळ. तर इकडे ताईसा पोचल्या, दुसऱ्या रिक्षात आल्या आणि आता आम्ही चाललो दर्शनासाठी. ओटी वगैरे घेतली. तर इकडे जेवणाची पंगत बसले, कारण आज होम होता देवीचा म्हणून. आणि बघू शकता गर्दी पण खूप आहे. आणि आता आम्ही लाईनीत थांबलो दर्शनासाठी. तर बघा इथं होम झालेला आहे आणि तशी रांगोळी वगैरे पण खूप छान काढली, साधी सिंपल मस्त फुलांमध्ये. आणि हा महालक्ष्मी आईचा प्रवेशद्वार. तर आता आम्ही एंट्री करू आतमध्ये. आणि बघू शकता मंदिर कसं सजवले मस्त. आपली महालक्ष्मी आई पण छान दिसते एकदम. आणि इथे साहिलचं आणि बाबूचं दर्शन झाला, खूप छान झालं दर्शन पण, काही धक्काबुक्की नाही केली, काय नाही, मस्त झाला. आणि बघा मीनी पण मस्त पाय वगैरे पडलो, वियानी पण आणि दिदीनी तशी आता ओटी भरली आईची. आणि आम्ही आलो बाहेर, तशी फोटोशूट वगैरे केला आम्ही देवीच्या जवळ आणि लगेच आम्ही बाहेर गेलो आणि मस्त जेवणावर ताव मारला. बघू शकता जेवण तुम्ही, एकदम भारी होता जेवण. आणि आम्ही आलो बाहेर. तर या काय शॉपिंग करतात वाटते, इथं पण एक दुकान सोडत नाही कुठे गेल्यावर. आणि आता आम्ही निघालो घरी जायला. तर इथं बाबूची मजा बघा तुम्ही, कसं रिक्षात मस्ती करतो. आणि आम्ही कुडाव्याला आलो, गावदेवी आईचं पण दर्शन घेऊयात बरं आज. तर आम्ही आलो तिथंशीन पण. आणि इथं आई आणि बाबू चालले, पप्पा तिकडे पोचले पण मंदिरात. आणि पप्पाचं आता दर्शन पण होईल. बाबू बघा कसं चालले मस्तपैकी. आणि इथं टुट्टू शेट पण बसले, गप येतो पण आज रडला वगैरे नाही, मस्त दर्शन केला पप्पानी. आणि मी पण मस्त पाया वगैरे पडलो, डोका टेकला आईला, बरं माझ्या बाळाला सुखी ठेव, सगळं सुरळीत होऊ दे. आणि मस्त दर्शन झालं माझं पण. आणि आम्ही आलो होता घरी. पियानीने घेतला तिथनं मेकअप किट आणि तशी बाबूनी नवीन खरेदी केले फोन, आयफोन आणि विमान पण. जर तुम्हाला कुठे फिरायला जायचं असेल तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा आमच्याशी, आम्ही घेऊन जाऊ. आणि आम्ही आलो मावशींची इथं कुलदैवतांना पाया पडायला. तर बाबूसोबत थोडी मस्ती केली, मला दे ना खाऊ, तर तो बोलते नको बोलते. आणि इथं अगोदर मला वेफर भरवले आणि मी परत बोललो मला दे, तो बोलते नको बोलते. आणि नंतर माझ्याजवळ येते. आणि हा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.